कमाल गोष्ट म्हणजे मला तर असं वाटतं ज्यांना ज्यांना सुचत असेल ना त्यांनी हिला ते सगळं ऐकावं. रियालिटी चेक जर कोणाला हवा असेल आयुष्यात तर त्याने सोनालीशी गप्पा माराव्या.
ओ,
पटकन तुझ्यातलं हे चांगलं आहे, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे वाईट आहे, हे ती पटकन सांगते आणि न चाचरता न घाबरता सांगते.
लगेच सांगते.
ज्यात ती तिच्या मनात असं काही नसतं, ती बिंदास सगळं सांगते. त्याच्यामुळे एखादी गोष्ट ऐकवण्याचा प्रामाणिक Audience माझा हा आहे.
<laughs> सोनाली.
मी एका तिला ऐकवलं की ती मला पटकन रिप्लाय होतो, हा हे ठीक आहे, हे काय ठीक आहे, ह्याच्यावर काम कर जरा, ती मला पटकन सांगते.
हा, चांगलंय.
आणि तिच्या बाबतीतल्या काही गोष्टी ती मला सांगते ऑफकोर्स की मला हेल्प कर, हे कर, ते कर, पण मी तेवढा फास्ट नाही आहे त्या गोष्टींमध्ये, मीच ते शिकतोय अजून. मग ती जेव्हा मला सांगत असते ऐक ना ते तसं नको असं करू, एकतर ते मोबाईल हाताळणं, ती स्वतः स्वतःच्या रील एडिट करते, ती स्वतः स्वतःच्या रीलमध्ये कॉन लिहिते पण स्वतःच, काम पण स्वतःच करते, एकतर सगळं तिचं स्वतःचं चालू असतं. तर ते बघूनच मी अर्धा हल्लेला असतो की काय चालू आहे, हळू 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 हळू.